नमस्कार, Sanjana s Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आपण खिचडी बनवू उपासाची. शेंगदाणा तेल, उपासाला शेंगदाण्याची खिचडी बनवू. उपासाची खिचडी बनवणार आहेत आपण. मी तेल घातलेलं आहे. आता उपासाला आपण तेल कुठलं वापरतो तर शेंगदाण्याचं वापरायचं. हे जिरं टाकलं आहे, ह्या मिरच्या आहेत, लगेच मीठ टाकून द्यायचं. मीठ टाकलं ना का मिरच्या तिखट लागत नाही. कापून घेतल्या आणि पाण्यामध्ये ठेवलेला आहे. गॅस मिडियमच ठेवायचा, परतून घ्यायचा असा. बटाटा कापताना सगळ्या साईडने आला एकच पाहिजे, म्हणजे कसं सगळ्या बाजूने तो शिजला जातो. आणि एकसारखाच कापायचा, लहान मोठा नाही कापायचा. मिरच्या टाकल्या टाकल्या लगेच मी बटाटा टाकला. आता कसं मिरच्या आणि बटाटा सारखा परतला जातो आणि चांगला शिजला जातो. हे बघा, आता बटाटा आपला हा झालेला आहे. हे बघा, थोडा अजून आपल्याला थोडा ब्राऊन करायचा आहे. हे बघा, बटाटा आपला शिजलाय. आता आपण गॅस आता थोडा मंदच ठेवायचा आहे. साबुदाणे, पहिला साबुदाणे टाकून घ्यायचे. साबुदाणे परतून घ्यायचे आपल्याला, म्हणजे हा तेल आहे ना सगळा साबुदाण्याला लागतो. तेलाचा कोटिंग साबुदाण्याला झाला ना, मग त्याच्यानंतर आपल्याला आपले शेंगदाणे टाकायचे. हा साबुदाणा बघा किती नरम आहे. हा रात्री मी धुवून ठेवलेला आणि बुडेपर्यंतच पाणी टाकायचा. आणि बघा कसा मोकळा झालेला आहे. शेंगदाण्याचं कूट आहे, हा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला.
साबुदाणा कसा मोकळा झालेला आहे बघा. लिंबू आहे, हा लिंबू आपण पिळून घ्यायचा. लिंबूने खिचडीला एकदम मस्त टेस्ट येते. आणि थोडी साखर घालायची. सगळ्या बाजूनी परतून घ्यायचे. आता थोडी वाफ येऊन द्यायची. गॅस मी बंद करते. वाफ आलेली आहे आणि आपली खिचडी तयार आहे. माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायच्या असतील तर बेलचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतील. माझ्या ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Start. Roll.